नमस्कार, मी अलका जोशी. आज आपल्यासमोर कविवर्य मंगेश पाडगांवकर सर यांची अतिशय सुंदर आणि विनोदी कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक मी कुठे म्हणालो परी मिळावी. ही कविता आता आपण ऐकूयात. मी कुठे म्हणालो परी मिळावी, मी कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. मी कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. नाही प्रयत्न मनापासून आहेत, नाही प्रयत्न मनापासून आहेत, मग किमान एक तरी मिळावी, मग किमान एक तरी मिळावी. हवी हवीशी एक जखम, हवी हवीशी एक जखम, एकदा तरी उरी मिळावी, एकदा तरी उरी मिळावी. गालावर खळी नको तिच्या, गालावर खळी नकोच तिच्या, फक्त जरा हसरी मिळावी, फक्त जरा हसरी मिळावी. चंद्रा इतकी सुंदर नकोच, चंद्रा इतकी सुंदर नकोच, फक्त जरा लाजरी मिळावी, फक्त जरा लाजरी मिळावी. मी कुठे म्हणालो परी मिळावी, मी कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी.